देवाभाऊच्या निनावी जाहिरातीचे लोण आता चक्क पिंपरी चिंचवड शहरापर्यंत येऊन पोहोचलं आहे. मात्र पिंपरी चिंचवड शहरात महापालिकेच्या आकाशचिन्ह विभागाची कोणतीच परवानगी न घेता देवाभाऊचे पोस्टर शहरात झळकले आहे. आता यामुळे शहरात वादंग उभे होत असल्याचे पाहायला मिळत आहे. शहरातील उड्डाणपुलांवर तसेच भुयारी मार्गाच्या भिंतीवर देवाभाऊचे पोस्टर अज्ञातांनी लावले आहेत. देवाभाऊच्या लावलेल्या पोस्टरवर युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांचे छायाचित्र देखील आहे. या भिंतीवरील पोस्टरवर रस्त्यावरील चिखल किंवा माती उडून महाराजांच्या छायाचित्राची विटंबना होण्याची शक्यता आहे. त्यामुळे भाजपला किंवा त्यांच्या कार्यकर्त्यांना महाराजांची विटंबना करून शहरातील वातावरण बिघडवायचे का, असा प्रश्न आता शहरातून उपस्थित सामाजिक कार्यकर्त्यांनी केला. या संदर्भात त्यांनी पिंपरी चिंचवड महापालिकेकडे लेखी तक्रार देखील केली आहे. ज्यांनी अशा प्रकारचे पोस्टर लावले आहेत त्यांच्यावर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आली.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन करताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे पोस्टर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्ट्रॉनिक माध्यमं असतील किंवा प्रिंट माध्यमं असतील यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध करण्यात आले. त्याचं अनुकरण करून पिंपरी चिंचवड शहरामध्ये देखील भुयारी मार्गामध्ये आणि काही उड्डाण पुलांवरती तशाच पद्धतीचे पोस्टर चिटकवण्यात आले. या पोस्टरवरती युगप्रवर्तक छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा आहे, राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची प्रतिमा आहे. असे पोस्टर भुयारी मार्गामध्ये अशा ठिकाणी लावलेले आहेत ज्यावरती अत्यंत घाणेरडं पाणी वाहन गेलं की उडतं. त्याच पद्धतीने अनेक अघटित घटना त्या ठिकाणी घडतात. खरं तर अशा प्रकारचे पोस्टर लावणारे जे लोक आहेत त्यांना महाराजांची आणि मुख्यमंत्र्यांच्या प्रतिमेची विटंबना करायची काय अशा प्रकारचा प्रश्न निर्माण व्हावा अशा प्रकारची कृती या शहरात घडलेली आहे. आणि म्हणून महानगरपालिकेच्या आयुक्तांना आणि पोलीस आयुक्तांना आम्ही तक्रार केलेली आहे की आपण तत्काळ हे सर्व पोस्टर काढून घ्यावेत, त्या ठिकाणचे सीसीटीव्ही कॅमेरे तपासावेत आणि अशा प्रकारचं कृत्य करणाऱ्या समाज समाजकंटकावरती कठोर कायदेशीर कारवाई करावी अशा प्रकारची आमची मागणी आहे.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय यांना अभिवादन करताना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे जे पोस्टर आहेत यांच्या जाहिराती प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये इलेक्ट्रॉनिक मीडिया, टीव्हीच्या माध्यमातून किंवा इतर माध्यमातून या जाहिराती करत असताना या पिंपरी चिंचवडमध्ये सुद्धा भुयारी मार्गामध्ये यांच्या जाहिराती केलेल्या आहेत. अत्यंत बेकायदेशीरपणे कुठलीही परवानगी न घेता त्याच पद्धतीनं हे अशा ठिकाणी लावले आहेत, एवढे खालच्या ठिकाणी लावलेले आहेत की ज्या ठिकाणी सरळ कुठलीही गाडी जरी गेली तर ती खाली घाण छत्रपती शिवाजी महाराजांवरती पडेल किंवा त्यांच्या त्या प्रतिमेवरती, त्या चित्रावरती पडेल. अशा पद्धतीने ह्या सगळ्या हे स्टिकर्स, हे पोस्टर्स लावलेले आहेत. हे अत्यंत खालच्या पातळीवरती जाऊन हे केलेले काम आहे. एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घ्यायचं, परंतु त्यांचा त्यांची प्रतिमा कुठे लावावी किंवा त्यांचे पोस्टर कुठे असावेत याचं सुद्धा भान या सरकारला किंवा त्यांच्या कार्यकर्त्याला नसावं, हे मात्र अत्यंत दुर्दैवी आहे.
आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हे मोठे मोठे होर्डिंग लावू शकले असते, परंतु ते हो- मोठे मोठे होर्डिंग न लावता यांनी अशा ठिकाणी हे हे बॅनर किंवा पोस्टर लावलेत की ज्या ठिकाणी नक्कीच त्या छत्रपती शिवाजी महाराजांची विटंबना होईल. मी या माध्यमातून मी छावा संघटनेचा प्रमुख म्हणून सांगतो की हे त्वरित जर हे पोस्टर्स आणि असे विटंबना होणाऱ्या ठिकाणचे जे हे पोस्टर्स नाही काढले तर त्वरित खूप मोठे आंदोलन या महापालिकेवरती क- करण्यात येईल. याची दखल हे महापालिका प्रशासनानं आणि पोलीस प्रशासनाने घेतली पाहिजे, एवढ्याच्या माध्यमातून मला सांगायचं आहे.